नमस्कार, मी दीप्ती श्रीराम राणे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाती उद्धारी. जागतिक महिला दिनानिमित्त आपण प्रत्येक क्षेत्रात महिलांचे योगदान साजरे करतो, परंतु रक्तदान तसेच प्लेटलेट डोनेशनमध्ये महिलांचा सहभाग फारच कमी दिसून येतो. अनेक महिला रक्तदान करू इच्छितात, परंतु कमी हेमोग्लोबिन पातळी, कमी वजन किंवा इतर आरोग्य समस्यांमुळे त्या पात्र ठरत नाहीत. याची प्रमुख कारणे म्हणजे अनियमित मासिक पाळी, जास्त रक्तस्राव, ताणतणाव तसेच पोषक आहाराचा अभाव. महिला अनेकदा स्वतःच्या आरोग्यापेक्षा कुटुंबाला प्राधान्य देतात, परंतु आपण हे विसरतो की आपले स्वतःचे आरोग्य चांगले नसेल तर वेळप्रसंगी आपण आपल्या कुटुंबियांचेही रक्षण करू शकत नाही. महिला सशक्तीकरण म्हणजे केवळ वैयक्तिक ध्येय साध्य करणे नाही, तर आपण आपल्या समाजाला आणि देशालाही काही योगदान देणेही जरुरी आहे. आज विशेषतः कर्करोगाच्या रुग्णांसाठी, डेंग्यू रुग्णांसाठी, अपघातग्रस्तांसाठी तसेच मोठ्या शस्त्रक्रियांसाठी प्लेटलेट्स खूपच अनिवार्य ठरतात. देवाने आपल्याला जन्मदात्री बनण्याची ताकद तर दिलीच आहे. चला, आपण रक्तदान आणि प्लेटलेट दान करून जीवनदात्रीसुद्धा बनूया. या महिला दिनी आपण आपल्या आरोग्याला प्राधान्य देऊन प्लेटलेट्स आणि रक्तदान करण्यास पात्र होऊया. चला करूया प्रतिज्ञा. सशक्त महिला, सशक्त भारत. जय हिंद, जय महाराष्ट्र.